रस्त्यावर साचलेल्या घाण पाण्यात बसून सामाजिक कार्यकर्त्याचे आंदोलन. डोंबिवलीमधील 27 गाव संघर्ष समितीचे उपाध्यक्ष सत्यवान म्हात्रे यांनी केला प्रशासनाचा निषेध. रस्त्यावर पाणी साचून तळे झाल्याने म्हात्रे यांनी केले आंदोलन. डोंबिवलीमधील पेंढारकर कॉलेज येथील कॉन्क्रीट रस्त्यावर गेल्या 2 वर्षांपासून पाणी साचत आहे. मात्र प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले आहे. नागरिक आणि प्रवासी यांनी याच साचलेल्या पाण्यात मार्ग काढावा लागत आहे. या रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण करण्यात आले होते, मात्र तो रस्ता योग्यरित्या न केल्याने येथे पाणी साचत आहे. अखेर मंगळवारी सकाळी 27 गाव संघर्ष समितीचे उपाध्यक्ष सत्यवान म्हात्रे यांनी या साचलेल्या घाण पाण्यात बसून आणि पोहण्याची ॲक्शन करत उपरोधिक आणि अनोखे आंदोलन केले. विशेष म्हणजे नागरिकांनी त्यांचे आभार मानले आणि कोणीतरी आवाज उठवला तर इंजिनियर आणि MIDC अधिकारी यांच्या चुकीच्या कामामुळे इथे पाणी साचत असल्याचे सत्यवान म्हात्रे यांनी यावेळी सांगितले. Maharashtra Update 24 साठी कुणाल म्हात्रे, कल्याण.
आंदोलन यासाठी की या लाखो करोडो रुपये खर्च करून हा रस्ता बनवला जातो, परंतु इंजिनियर जे आहेत यांना कुठल्या प्रकारची डिग्री नसताना इंजिनियर लोकांना इथे उभे केले जातात. आज तुम्ही मला सांगा, रस्ता आहे हा सरळ पाहिजे होता, या ठिकाणी स्विमिंग पूल तलाव बनवून ठेवलेला आहे आणि हा रस्ता MIDC च्या अंतर्गत येत आहे. मुळात MIDC Maharashtra औद्योगिक विकास महामंडळ म्हणजे सगळ्यात भ्रष्टाचाराचा महामेरू आहे. या ठिकाणी सर्व काही अलबेल आहे.
तुम्ही याबाबत अधिकाऱ्यांना कळवलं होतं का?
अधिकाऱ्यांना कळवलेलं आहे, पण अधिकारी कानाडोळा करतात प्रत्येक वेळेस.
की हा रस्ता साधारण कधी बनवला होता, काय माहिती?
2 वर्षापूर्वी रस्ता बनवलेला आहे, तेव्हापासून हा तमाशा असाच चालू आहे. या ठिकाणी लोक या ठिकाणी मासे पकडतात, कोणी पोहायला येतं या ठिकाणी. आज मी स्वतः पोहायला गेलेलो तिथे त्या ठिकाणी त्या स्विमिंग पूल मध्ये.
आजूबाजूला गटार आहेत का काय?
अजिबात गटाराची व्यवस्था नाही, पाणी सांडपाणी जायची व्यवस्था नाहीये.